Beed जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाने आक्रमक भूमिका घेतली आहे. बुधवारी साक्रीतील गोल्डी चौकात वाल्मिक कराडसह आरोपींच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. यावेळी जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. या हत्येप्रकरणातील दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करीत प्रशासनाला निवेदन देण्यात आले आहे. शिवसेनेचे तालुका प्रमुख पंकज मराठे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये उपजिल्हा प्रमुख राजधर देसले, विधानसभा संघटक संभाजी अहिरराव, तालुका प्रमुख अमोल सोनवणे, आदिवासी आघाडी तालुका प्रमुख गोविंदा सोनवणे, युवा सेना तालुका प्रमुख अजय सोनवणे, साक्री शहर प्रमुख राहुल भोसले, माजी नगरसेवक गणेश सूर्यवंशी, शिवसैनिक सुरेश सोनवणे, युवा सेना उपतालुका प्रमुख संदीप शेवाळे, दहिवेल शहर प्रमुख उदय माळी, पिंपळनेर शहर प्रमुख चंदू गवांदे, युवा सेनेचे रोहित दहिते, ग्रामपंचायत सदस्य नितीन ठाकरे, चेतन सोनवणे, नगरसेवक बाळा शिंदे, शाखा प्रमुख स्वप्नील वाणी, मयूर भामरे, विश्वनाथ सोनवणे, युवासेना शहर प्रमुख अजय सोनवणे, राहुल पवार, आनंद महाजन, गणेश माळी, विवेक कोळी, मयूर सोनार आदींसह शिवसैनिक मोठ्या संख्येने या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी केली. Bureau report, Express News Marathi, Sakri.
गुन्हेगार वाल्मिक कराड आणि त्याच्या साथीदारांना फाशी फास्ट ट्रॅकच्या माध्यमातून लवकरात लवकर व्हायला पाहिजे अशी शिवसेना साक्री तालुक्याच्या वतीने संपूर्ण शिवसैनिकांची मागणी आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय तुळशीराम डॉक्टर साहेब यांच्या माध्यमातून आणि संपूर्ण शिवसैनिकांच्या माध्यमातून लवकरात लवकर त्या परिवाराला न्याय मिळावा आणि जे असे दहशत पसरवता फक्त बीडमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रभर अशा सर्व गुंडगिरीला आळा बसायला पाहिजे. यासाठी हा मोर्चा आणि हा निषेध जोडे मारो आंदोलन आज शिवसेना साक्री तालुक्याच्या वतीने आज करण्यात आला आणि आम्ही सर्वजण या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि याचा फाशी लवकरात लवकर व्हावी अशी आमच्या सर्वांच्या वतीने मागणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.